Future Generali Health Insurance Company Limited 9 महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास 80% डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स 9822326844.
आहे ते पत्र कुठे
एक 5 मिनिट.
पत्र
बस का बाबा, चुकलं. सॉरी शक्तिमान.
तर काय झालेलं आहे, 32,000, एक मिनिट जरा, 32,000 लोकांना आपण नोटिसा काढलेल्या आहेत. आपल्याला ज्यांनी कोणी कारवाई केली त्याच्यावरती कलम 7 प्रमाणे ज्यांनी त्याबाबतचं ऑब्जेक्शन घेतलं त्याचं नाव आलं पाहिजे निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे. आपण नोटीस देताना कुठल्याही प्रकारे कुणी ऑब्जेक्शन घेतलंय त्याचं नाव आलेलं नाहीये नोटिसीमध्ये. दुसरं, 32,000 लोकांना एका वेळेस बोलवलंय सर. आज आपल्यालाही कल्पना आहे, माझ्याबरोबर आपण सुद्धा, त्यानंतर प्रांत मॅडम सुद्धा आणि आपण सगळेच मंडळी कलेक्टर साहेबांना त्या ठिकाणी विनंती करतोय 15 ऑगस्ट पासून की आमच्या प्रशासकीय इमारतीत वर्ग करायला सांगा. आपल्यालाही माहिती आहे, कल्पना आहे की इथे टॉयलेटला जागा नाहीये, लोकांना थांबायला जागा नाहीये, प्रशासकीय म्हणजे ऑफिस नाव म्हणजे आज कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही. आमची विनंती एकच आहे, आज 32,000 लोकांना नोटिसा पाठवल्या, ती सगळी लोक ही सर्वसामान्य पुरंदर तालुक्यातले नागरिक आहेत. आज प्रत्येक गावामध्ये 50, 60, 100 अशा नोटिसा गेलेल्या आहेत. माळशिरस सारख्या ठिकाणी 500 लोकांना नोटिसा गेलेल्या आहेत. पहिलं गोष्ट म्हणजे नोटिसांना 7 नंबरच्या फॉर्मप्रमाणे ज्यांनी ऑब्जेक्शन घेतलं त्याचं नाव आलं पाहिजे. दुसरी गोष्ट, 4 तारखेला ज्यावेळेस आपण बोलवलेलं आहे त्या दिवशी या ठिकाणी नाश्त्याची, जेवणाची व्यवस्था व्हावी. पुरंदर तालुक्यामध्ये तीव्र प्रमाणामध्ये दुष्काळ आहे, आपल्यालाही त्याची कल्पना आहे. आज या तालुक्यातला नागरिक म्हणून संविधानाने मला अधिकार दिलेला आहे, इथल्या श्रीमंतापासून गरिबापर्यंत प्रत्येकाला एका मताचा, तो मताचा हक्क माझा मी वंचित राहू नये म्हणून प्रत्येक नागरिक या ठिकाणी येणार आहे. या नागरिकांची जेवणाची व्यवस्था करावी, कारण हा पूर्ण अर्ज हा धादांत खोटा आहे, त्याची शहानिशा आपण करणार आहात. परंतु त्या दिवशी जे येणार आहेत, जे खरोखर नागरिक आहेत, त्यांच्या मोलमजुरीचा म्हणजे त्या दिवशीचा मजुरी सुद्धा आपण त्या ठिकाणी द्यावी, ही मागणी आम्ही त्या ठिकाणी केली आहे. आपण जर नाही देऊ शकत असाल, प्रांत मॅडम जर नाही देऊ शकत असेल, तर ज्यांनी आदेश दिलेत, आम्ही तिथे लिहिलेलं आहे स्पष्टपणे आमच्या पत्रामध्ये, आम्हाला जर त्या लोकांना त्यांचा दिवसाचा रोज त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. आता काही परिवारातल्या अख्ख्या परिवाराला नोटीस आली आहे, तो परिवार सगळं कामधंदे सोडून या ठिकाणी येणार आहे. इथे जेवणाची पाण्याची व्यवस्था काही नाहीये. त्या सगळ्यांना तो करतोय, त्यांना रोजगार द्यावा. तो जर नाही दिला, इलेक्शन कमिशनरने आम्हाला त्या ठिकाणी द्यावा, आम्ही त्यांच्या घरापर्यंत जाऊ जर नाही मिळालं तर. ही पहिली गोष्ट. दुसरं, या तालुक्यामध्ये 2019 पासून मी त्या ठिकाणी फॉलोअप घेतोय. आज ज्यांनी पत्रकार परिषद घेतली, ज्यांनी आपल्याकडे अर्ज दिलं, त्यांचे तालुका अध्यक्ष हरिभाऊ लोळे यांच्या पूर्ण परिवाराची नावं सासवड आणि पानवडी या दोन्ही गावांमध्ये आहेत. या तालुक्याचे प्रथम नागरिक आणि सभापती यांची गावं 2019 पासून पानवडी आणि सासवडमध्ये आहेत. दोघांनी, त्या पूर्ण परिवाराने 2019ला दोन्हीकडे मतदान केलंय. त्यांच्यावरती तुम्ही काय कारवाई करणार? त्यांचं दुबार नावाला आत्ताच्या नोटिसांमध्ये त्यांना नोटीस का दिली गेली नाही? हे तसेच त्यांचा तालुक्याचा युवक अध्यक्ष सेनेचा, त्याचंही नाव कोडीतलं सुद्धा आहे आणि सासवडमध्ये भोंगळेआळीमध्ये सुद्धा आहे. त्याच्यावरती काय कारवाई करणार आहे? अशी जी दुबार नावं तालुक्यातली आहेत, आज वाघापूरमध्ये जवळपास 100 नावं आहेत, ज्याच्याबाबत सर 4 महिन्या म्हणजे 1 वर्षापूर्वी ग्रामपंचायतीने पत्र दिलं होतं, ही 100 नावं कमी करा. ती दौंडमध्ये, हवेलीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. त्याच्यावर कुठली कारवाई केली नाही. त्यांना आत्ताच्या या नोटिसांमध्ये दिलेली नाही नोटिसा. अशी कितीतरी दुबार नावं आहेत. आणि आज सर्वसामान्य माणसाला म्हणजे उदाहरण इथे काही द्यायची म्हटली आपल्याला सर, तर काही ठिकाणी एक सिंग म्हणून प्रकार आहे. कुठे गेला तो आता? हे अविनाश बडदेंचं आहे सर. सासवडला सुद्धा आहे आणि कोडीतला सुद्धा आहे नाव. लोळेंचं आम्ही सगळे प्रूफ घेऊन आलेलो आहे. आता याच्यामध्ये आपण जर बघायला गेलं, गुलाबराव कृष्णा जाधव हे परिंच्याचे ग्रस्त आहेत, जवळपास 75 वर्षाचे. हे स्थानिक तिथले आहेत. त्यांच्या नातू जो आता 18 वर्षाचा झाला 2 महिन्यांपूर्वी, त्याला पण नोटीस आली आहे आणि त्यांच्या आजोबांना सुद्धा आले, जे मूळचे तालुक्यातले आहेत. आणि त्या ठिकाणी कुठेही येणार कुणी ऑब्जेक्शन घेतलं हे लिहिलेलं नाहीये का? हे सगळं सर हे आहे. त्यानंतर आहेत ना, या ठिकाणी आपण जर बघितलं, सुशीला राव बबन म्हणून आडनाव तिथे येतं, म्हणजे तुम्ही जे कम्पेअर केलं त्या ठिकाणी आहे. आणि सविता मानसिंग कोंडे, हा नाही, हे नाव नाही, हे दुसरं. आता इथे सविता मानसिंग हे प्रत्येक ठिकाणी सर आहे ना, म्हणजे सुशीला रावला कोंडे आडनाव नाही ना, सुशीला बबन कोंड्यांना सुशीला रावच्या नावाने नोटीस दिली आहे आणि त्यांना प्रूव्ह करायला सांगितलं. म्हणजे अशा गोष्टी सर घडलेल्या आहेत. ह्याचे असंख्य प्रूफ आहेत आमच्याकडे. आणि सगळे लोक म्हणजे अनेक लोकांना आज सर मनस्ताप होतोय. सर्वसामान्य नागरिक आम्हाला गावागावामधनं फोन करतायत की सर आम्हाला नोटीस आली, आम्ही काय करू? आणि लिटरली सर आहेत ना, लोक भांबावलेत.
आणि त्यामुळे आपण आमची एकच विनंती आहे, एकतर ही जे दुबार नोंदणीच्या बाबतीमध्ये 2019 पासून मी त्या ठिकाणी फॉलोअप घेतोय. आपल्या पूर्वी जे अधिकारी होते त्यांना निवडणूक आयोगाचं पत्र आलेलं आहे 26 जुलै 2021ला की मतदारसंघामधील मतदार याद्यांचे दुबार मयत नानांची छाननी करून वगळावेत. हे माझ्या नावाने उपसचिव सह मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी पत्र दिलेलं आहे, त्याची कॉपी त्यांनी मला दिलेली आहे, आपल्या ऑफिसला आलेली. ह्याच्यावरती कुठली कारवाई केली गेली नाही. आज अनेक दुबार नावं आम्हाला दिसत आहेत, जी दुबार नावं आणि जी पत्रकार परिषदेला होती सर, आम्ही इतर तर शोधलेच नाही अजून, जे त्यांच्याबरोबर पत्रकार परिषदेला होते किंवा ज्यांनी ऑब्जेक्शन घेतलंय त्यांच्या सहकारी, म्हणजे ऑफिशियली सहकारी म्हणतोय बरं का सर, ऑफिशियली सहकारी आहेत, त्यांची नावं दुबार नावं असताना त्यांना नोटीस नाही आली आणि सर्वसामान्य नागरिकाला नोटीस येते. आज सर 4 तारखेला मतदार यादी फायनल होणार आहे, 4 तारखेला तुम्ही त्या ठिकाणी हिअरिंग लावलेलं आहे. एका दिवसामध्ये पहिली गोष्ट 32,000 लोकांची शहानिशा कशी करणार, दुसरी गोष्ट त्यांच्यासाठी आता तुम्ही रोजगाराची आणि खाण्याची पिण्याची कशी त्या दिवशीची व्यवस्था करणार करावी आणि आम्हाला ह्याच्यातनं न्याय द्यावा. कारण आज तालुक्याचे निवडणूक अधिकारी म्हणून आपण आणि मला वाटतं प्रांत मॅडम त्या ठिकाणी आहेत, ती करावं. दुसरं, ज्या वरिष्ठांनी आपल्याला आदेश दिले, आपल्याला आम्हाला माहिती आहे महाराष्ट्राचे निवडणूक अधिकारी कोण असतील, आम्ही त्यांच्यापर्यंत तर पोहोचणार आहे. तुम्ही जर हात वरती केले रोजगाराच्या बाबतीत आम्ही त्यांच्या घरी जाणार आहे की आम्हाला आमच्या प्रत्येक माणसाला 32,000 लोकांना त्या ठिकाणी आम्हाला दिवसाचा रोज त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. कारण माझा तालुका दुष्काळामध्ये आज प्यायला पाणी नाही, जनावरांना चारा नाही, लोकांना खायला नाही, प्रत्येक चांगल्या घरातली महिला सुद्धा आज रोजावरती जाते. तर त्यावेळेस त्यांचा जर दिवस मोडणार आहे त्यांचे पैसे त्यांना मिळावे, एवढीच विनंती आपल्याला त्या ठिकाणी करायला आलोय. दुसरी विनंती म्हणजे जे अनेक ऑब्जेक्शन यापूर्वी आलेले आहेत या सगळ्या ऑब्जेक्शनवरती कारवाई करावी. तिसरी गोष्ट म्हणजे 1 ते 410 बूथ या तालुक्यातले पुरंदर हवेलीमधले या सगळ्या बूथवरती अनेक दुबार नाव आहेत, ही सगळी दुबार नाव आहेत ना, सगळ्यांच्यावरती कारवाई करावी. मी 32,000 बोगस नाव आहेत म्हणून दाखवलं आणि त्याचं राजकारण केलं आणि प्रशासन त्याच्या पाठीशी पळतंय, आम्हाला चालणार नाही. आम्ही अनेक ऑब्जेक्शन घेतलेले आहेत, सगळ्यांच्यावरती कारवाई करा. आणि सगळ्यात पहिलं सर, जे दुबार चोर आहेत ना त्या सगळ्यांच्यावरती कारवाई करा. मी जर चोर असेल ना पहिली मला अटक करा, मी शासनाच्या समोर यायला तयार आहे. परंतु आत्ता जे आम्ही दाखवलेत, आम्ही जे आता आपल्या समोर प्रूफ देतोय, ह्यांना काय कारवाई करणार हेही आम्हाला पाहिजे. त्यांना तुम्ही अटक करावी आणि त्या ठिकाणी कायद्याला आपण कायद्याच्या ह्याच्यातनं काय अटक करणार हेही मला सर सांगावं, एवढीच विनंती आपल्याला या ठिकाणी करायला आलो या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून.
आणि एका दिवसात काही ते सगळं 32,000 तुमच्या हे होणार नाही, हिअरिंग होणारच नाही. मग त्यांना तसं तुम्ही टाइम शेड्यूल दिले का? नाही दिले. वन टाइम सगळे येणार आणि त्यामुळं सगळा केऑस होणार.
नाही, जे गैरहजर आहेत त्यांनाच बोलवलेलं आहे. ॲक्च्युली जे हजर आहेत त्या ठिकाणी तर त्यांना येण्याची गरज नाही.
बर.
तसं आम्ही निरोप दिलेला आहे ऑलरेडी, कारण आपण म्हणतोय ते पण फिजिबल नाही.
नाही. ठीक आहे. येस.
इतके 32,000.
सर नोटीस हे बघा, आपण म्हणता आता निरोप दिलाय, लोकांना नोटीस आली. आता ग्रामपंचायत सदस्य बोपगावच्या फडतरे प्रियांका शामराव यांना नोटीस आली की तुमचं नाव आहे ना इथे आहे कुठे.
हां.
त्यांना नोटीस प्रत्येकाला कशी आली सर माहिती आहे का? purandar बरोबर तुमचं नाव कडेगावला आहे ह्याची नोटीस आली आहे. आणि कडेगावला जर नाव बघायला गेलं ना तर कडेगावला नाव आहे प्रियांका शामराव, प्रियांका श्याम राव, राव सरनेमचं आहे, त्याच्यावरती फडतरेंना नोटीस पाठवली. आणि केवळ फडतरेंना नाही पाठवली, काही ठिकाणी इथं माझ्याकडे कागद आहे, 2 मिनिटं जरा,
कर्नलवाडीचं जास्त आहे. गुळूंच्यात 200 आहेत म्हणजे.
200 जणांना नोटीस आहे. काही ठिकाणी असे आहेत की सर ज्या ठिकाणी एका नावाचं ऑब्जेक्शन घेतलं गेलंय. आता इथं जर बघायला गेलं सर, विकास शामराव जगताप, विकास श्याम राव हे नाव आहे ना कडेगाव मतदारसंघामध्ये आहे. सासवड मधल्या विकास एजन्सी आलं का, मूळचे सासवडकर आम्ही जगताप, अख्ख्या जगामध्ये कुठलेही जगताप सासवडचेच असतात. विकास शामराव जगताप यांच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं की हे कडेगावचे आहे, कडेगावला पण नाव आहे त्यांचं, इथं पण आहे. आणि तिथे विकास श्याम राव, इथे विकास जगताप दिलंय. दुसरं ऑब्जेक्शन घेतलंय ते विकास शामराव पवार, हे वाल्ल्याचे आहेत.
1
आता सगळे पवार आहेत ना, म्हणजे पवार साहेब सुद्धा स्वतः म्हणतात की पवार माझी भावकी आहे वाल्ल्याची, ते पवार आहेत ना, त्यांच्यावरती पण ऑब्जेक्शन घेतले, त्यांनाही नोटीस आली आहे. तिसरी नोटीस आली आहे ती विकास शामराव जगताप दुसरे सासवडचे आहेत, त्यांचा घर क्रमांक वेगळे आहेत, ते वेगळे. चौथी नोटीस आली आहे ती विकास शामराव खैरे, हे कोडीचे आहेत. आता बापूसाहेब खैरे या तालुक्याचे प्रथम नागरिक होते 1968 ते 1972, 62 ते 72 या काळामध्ये.
67 ते 72.
आता त्यांच्या परिवारातला सदस्य, त्यालाही नोटीस आली. अशा प्रकारे नोटीस तर आलेल्या आहेत आणि आपण म्हणतात ते योग्य आहे सर, परंतु सगळ्या लोकांना नोटिसा देताना BLOंनी सांगितलेलं की आपल्याला प्रत्यक्षदर्शी इथे यावं लागणार आहे सर. आणि प्रचंड प्रमाणामध्ये मानसिक आणि हा तणाव लोकांच्या मध्ये आहे. मी ह्या चुका प्रकाशित करून आम्हाला राजकारण करायचं नाही सर, परंतु आम्हाला एकच गोष्ट सांगायची की आता जर ह्याच्यामध्ये तुम्ही काढलंय तर ह्याचा सोक्षमोक्ष लावला पाहिजे, ह्याच्या तळागाळापर्यंत गेलं पाहिजे. ज्यांनी सर ह्या चुका केल्या त्या सगळ्यांना त्या ठिकाणी घेतलं पाहिजे. आता इथे जर बघितलं, सुशीला बबनराव हे नाव आहे ना तिकडे, राव आडनाव हे तिकडे आहे. आमच्याकडे इथे देताना सुशीला बबन कोंडेंना नोटीस दिली आहे, तिथं सुशीला बबन राव आहे. दुसरी नोटीस दिली आहे सुशीला बबन पाटोळेंना,
नायगावचे.
नीरेच्या. तिसरी नोटीस दिली आहे सुशीला बबन शेवाळेंना
सुशीला बबन
purandar च्या. मग अशा प्रकारे सर नोटिसा दिलेल्या आहेत. याचा अर्थ असा होतो की प्रशासन निश्चितपणे काय करतं आणि प्रशासनाने हे का, म्हणजे मी आज ऑब्जेक्शन घेतलं, लोकप्रतिनिधींनी पत्र दिलं, लोकप्रतिनिधीला निवडणूक आयोगाने पत्र दिलं, त्याच्यावरती आत्ताच्या तत्कालीन निवडणूक अधिकाऱ्यांनी कारवाई नाही केली आणि कुणीतरी ऑब्जेक्शन घेतले, आज लोकांना वेठीला धरलंय. धरा, आमचं म्हणणं आहे की प्रत्येक ठिकाणी कायदा सुव्यवस्थेप्रमाणे त्याची सर शहानिशा झाली पाहिजे. हे आम्हाला 100% मान्य आहे. आम्ही शहानिशा करायला तयार आहे. फक्त आमचं मत आहे जे जे ऑब्जेक्शन आम्ही घेतले याच्यावरती शहानिशा करा. 1 ते 410 सगळ्या बुथला सर दुबार नोंदीला नोटीस द्या. आणि दुसरी विनंती, आमचे दिवस वाया गेले, आम्हाला त्याचे पैसे पाहिजे.
चालेल सर, मी ही मागणी करतो. पण नोटीस आम्ही जे आढळलेत समजा ज्यांनी नोटिसा घेतल्या तर त्यांना इथं येण्याची आवश्यकता नाही आहे.
आणि सर दुसरं म्हणजे इथं
मी असं तसं मेसेज पण ऑलरेडी दिला होता. आणि जे गैरहजर होते की ज्यांच्या वतीनं कोणीतरी नोटीस घेतली त्यांनीच या ठिकाणी यावं अशी अपेक्षित आहे त्या नोटीसचा अर्थ. पण ठीक आहे, समजा ते सगळ्यांना आता ग्रामीण भागामध्ये संभ्रम निर्माण झाला आहे, तो आम्ही दूर केला आहे समजा तलाट्यांमार्फत. दुसरी गोष्ट या संदर्भात जे रोजंदारीचं वगैरे आणि हे जेवण नाश्ता वगैरे तर ते मी मागणी करतो.
सर इथे व्यवस्था काहीच नाहीये. म्हणजे आपल्याला माहिती आहे टॉयलेट ब्लॉक वगैरे नाही, ते व्यवस्था आपल्याला इथे प्रशासनाच्या माध्यमातून राबवावी लागेल.
हां,
त्याच्यासाठी आपण कलेक्टर महोदयांना किंवा निवडणूक आयोगाला सांगा निधी द्या म्हणून.
चालेल सर.
सर, 7 नंबर फॉर्म भरला गेला पाहिजे सर.
सर, ऑब्जेक्शन घेणाऱ्याला.
7 नंबर फॉर्म भरलाच नाही गेला सर, तरी पण नोटीस आली म्हणजे हा.
नाही नाही, हे याच्यासाठी दिलं आहे की बुवा त्यांनी त्यांचं म्हणजे चुकून नाव कमी होऊ नये डायरेक्ट. म्हणजे नोटीस म्हणजे नाव कमी होणार असं नाही विषय.
नाही नाही सर, 2 मिनिटं सर, ते नाही, 7 नंबर फॉर्ममध्ये ना ऑब्जेक्शन जो जे घेतात ना त्याचं नाव येतं सर.
हं. हो.
आपल्या नोटीसमध्ये ना त्यांचं नाव आलं नाही.
नाही नाही, हे 7 नंबर फॉर्मच नाही सर, हा फक्त नोटीस आहे की बा आपल्या दुबार नावाचे असे असे प्राप्त झालं आहे.
नाही सर, सर त्याच्यामध्ये उल्लेख केला आपण, पत्राचा उल्लेख केलाय की सदर्व पत्रा नव्हे, म्हणजे नोटीसमध्ये उल्लेख काय सर केलेला
हां, जर
नोटीस दे ना ती.
आपण की ह्या पत्राप्रमाणे ना आम्ही, म्हणजे मी अर्ज दिल्यानंतर आपण माझा उल्लेख करता की
हां,
हा बाई नोटीस.
संजय जगतापांनी. आता इथे जर आपण बघितलं
नाही ते निवडणूक आयोगाचं पत्राचं दिलं आहे सर आम्ही संदर्भ जो दिलाय ना.
सर, बरोबर आहे ना, ऐका ना सर, निवडणूक आयोगाच्या पत्राचं दिलेलं आहे, पण निवडणूक आयोगाला ज्यांनी पत्र दिलेलं आहे त्यांच्या नावाचा उल्लेख आला पाहिजे ना.
हां हां हां
आम्ही देताना निवडणूक आयोगालाच पत्र दिलं होतं सर.
हो.
माझा उल्लेख येतो ना की बाबा संजय चंदूकाका जगताप यांनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे आणि सदर्व गोष्टीची शहानिशा झाली पाहिजे. तशी ज्यांनी ऑब्जेक्शन घेतलं, ज्यांनी 32,000 लोकांना वेठीला धरलंय तर त्यांचं नाव तर आलं पाहिजे.
हं, हं.
आणि प्रशासन का नाव टाळतंय? आमचा साधं सरळ प्रश्न आहे ना सर.
नाही सर, बरोबर. हे आम्हाला निवडणूक आयोगाकडून आल्यामुळे ते संदर्भ आपण टाकलेला आहे आणि व्हेरीफाय करण्यासाठी दिलं आहे की हां, नाही तसं माझं म्हणणं नाही, परंतु निवडणूक आयोगाच्या याच्यावरती आपल्याला आलं आहे ते असं डायरेक्ट त्यांच्या तुम्ही जे म्हणताय त्यांच्याकडून आम्हाला आलेलं
जी जी पण मग आम्ही निवडणूक आयोगाला विचारलं पाहिजे असं तुमचं मत आहे, बरोबर ना?
निवडणूक आयोगाकडे आपल्याला माहिती मिळेल ना, तक्रारदार कोण आहे तो.
आहे. नाही, त्याचं नाव नाही टाकत ना नोटीसमध्ये आम्ही.
तसं नाही सांगत.
नोटीसमध्ये त्याचं नाही नाव टाकत आम्हाला, आम्ही ऑफिशियल टाकणार.
सर, माझ्या माहितीनुसार
नाव नका टाकू द्या, पण माहिती तर मिळेल नाही आम्हाला माहितीच्या अधिकारात.
माहीत
माहितीच्या अधिकारात तुम्ही नाही दिली तर मग कशी चालेल मला?
नाही अहो सर, माझ्या माहितीनुसार रूलनुसार जर नाव कमी करायचं असेल ना तर त्याला 7 नंबरची नोटीस देणं फॉर्म.
नाही, 7 नंबरचा फॉर्म असतो, तो भरताना ते याचं येणार,
हा सर, हे काय हे सर, ते हे काय 7 नंबरचा फॉर्म नमुना म्हणून मी दिलाय. त्याला 13 नंबर आणि 14 नंबरची नोटीस बजावी लागते आणि त्यानंतर तो माणूस स्वतः प्रत्यक्ष उभा राहतो आणि ज्याने हरकत घेतली तो बी त्या ठिकाणी हजर राहतो आणि त्याने ती पुरावणी देऊन सुनावणी घेतली जाते सर.
भरलेलं नाही ना ते. बरोबर आहे तुमचं म्हणणं, परंतु ह्या ज्या आहेत ना हे ऑब्जेक्शनसाठी आहेत फक्त. हे 7 नंबर भरले नाही अजून आम्ही याच्यावरती
नाही, ही तर ही प्रोसेसच चुकीची आहे सर, असं आम्हाला वाटतं.
हिअरिंग कसं होणार आहे?
ऑब्जेक्शन कुणाच्या घेतलं तर त्यांना नोटीस देणार का?
हिअरिंग कसं होणार? नाही, निवडणूक आयोगाकडून असं असे आपले दुबार नावं प्राप्त झालेले आहेत.
नाही, याला हरकत आली.
हा, जर आपलं काही म्हणणं असेल तर ते सादर करा आपण.
सर, विषय असा आहे, सकाळी 200 नोटीस आहेत गुळूंच्या मध्ये. कधी भाऊसाहेब मुक्कामाला नव्हते, काल मुक्कामाला होते. मी म्हटलं कशासाठी? तर मला म्हणले नाही, त्या लोकांना सरपंच पाठवून द्या. मी म्हटलं एवढी लोक येणार कशी? काय कामगार आहेत, काय बाहेर गावी, मग तेवढ्यासाठी नाही. मला म्हणले त्यांचं नाव कमी होईल, नाव कमी होईल ही पद्धत नाही बरोबर. म्हटलं इथं एकतर सक्षम अधिकारी बोलवा, इथं नोटीस आहे का, इथं शहानिशा करा. माझ्या घरी सकाळी 4 जण आली, अशा पद्धतीने जाऊन कसं चालेल तेव्हा. आणि त्याच्यावर आता एक मी नोटीस बोलवली व्हॉट्सअपवर, परंतु डाउनलोड होत नाही, त्याच्यावर सही सुद्धा नाही कुणाची, नुसतंच खाली निवडणूक अधिकारी आणि तुम्हाला 4 तारखेला असं असं हजर व्हावं लागेल.
नाही, सह्या आहेत जवळपास आहे, एखादी राहिली असेल तर शिक्क्याच्या पण नाही बघा ना, त्याचे साहेबांनी दाखवलेलं
नाही, आता माझ्याकडे आहे, मी डाउनलोड करतोय, मला नेमकं होत नाहीये.
बाहेर बाहेर घ्या.
सगळ्यांमध्ये ऑलमोस्ट आहे, ऑलमोस्ट आहे, एखादी शिक्के मारण्यात राहिली असेल तर.
आणि स्पष्ट भाऊसाहेब म्हटले की नाही, म्हटले तुम्हाला जावं लागेल, नाही तर तुमचं नाव कमी होईल.
नाही नाही, ते चुकीचं आहे. ते
लिहिले त्या नोटीसमध्येच लिहिले.
हा सर,
मॅसेज ज्याला हे आहे म्हणजे जो नाही तिथं ज्याची नोटीस एखाद्या बाजूच्यानं घेतली त्याच्यासाठी ते आहे.
हिअरिंगला हजर नाही राहिला तर तुमचं नाव कमी होईल.
नाही, तो नोटीस घेत नव्हता, म्हणलं मी घेणारच नाहीये, म्हणलं माझं नाव नाही असं डबल होऊ शकत नाही. म्हणजे काय कुठलं काय कडेगाव ते.
सर, एखाद्या माणसाने नोटीस नाही घेतली त्याचं नाव कमी होणार का मग?
हो का सर, ह्याच्या आमदार साहेब ह्याच्यावर सही सुद्धा नाहीये.
नाही नाही, नाव तसं कमी नाही होणार ना त्याचं डायरेक्ट.
हो का, हा
नाव नितीन त्र्यंबक.
नाही येणार, सहीच नाही.
सही सुद्धा नाहीये. मी आता त्याच्याकडे मागून घेतलं.
एखादा कुटुंब जर पुण्या मुंबईला राहत असेल, त्याचं गावात नाव असेल आणि मुंबईला नाव नसेल आणि जर त्याला नोटीस घ्यायला घरातलं कोण नसेल तर आपलं
एखादं चुकलं असेल नाही ते BLO ने व्हेरिफिकेशन करायचं आहे ना तसं, मग त्या ठिकाणी व्हेरीफाय करायचंय.
नाही नाही, बीएलओ म्हणेल की हा व्यक्ती गावामध्ये राहत नाही, मग त्याचं नाव कमी करणार का सर?
म्हणेल कसं त्याला पंचनामा करायचा आहे तिथं.
सर, बीएलओ तुमचे तसे आदेश नाही. बीएलओ डायरेक्ट म्हणतात तुमचं नाव आलेलं आहे, त्यांना कुठे जास्त आहे तेव्हा त्या जास्त डोक्याला त्रास करून घेत नाहीत. त्या अंगणवाडी सेविका आहेत, त्या गाव पातळीवरच असतात, त्या स्पष्ट म्हणतात ही नोटीस आहे, तुम्हाला यावं लागेल, आम्हाला याच्यापेक्षा काय. तर आम्ही म्हटलं, आम्ही एक दोघं म्हणजे नोटीस घेणार नाही, घेणार नाही तर म्हटलं ती तुम्ही कारवाईला जबाबदार राहा.
नाही नाही, मग ते चुकीचं होईल ना परत घेणार नाही म्हटल्यावर.
मला काय करणार आता माझ्यासारखं
उलट त्याने घेतली याचा अर्थ तो त्या ठिकाणी राहतोय
सर, आम्ही नोटीस घेतच
सर ऐका ना, माझी विनंती, आज 2 तारीख आहे, 4 तारखेला ना आम्ही सगळ्यांना आव्हान करतो, सगळ्यांनी या. आम्ही पण सगळे येऊ, ज्यांच्यावर ऑब्जेक्शन नाही ते पण आम्ही सगळे येऊ. फक्त आमची व्यवस्था तेवढी सर करायची, ही तुमची जबाबदारी आहे. आम्ही सगळे येणार आहे सर. त्या दिवशी 30,000 लोक इथं उपस्थित राहतील.
मी त्याची मागणी करतो सर मी.
32,000 लोकांची व्यवस्था प्रशासनाला करावी लागेल. इथं अराजकता मांडू नये. या तालुक्याचं लोकप्रतिनिधी म्हणून माझी विनंती आहे, लोकांना जेवणाची, खाण्याची, राहण्याची आणि रोजगाराची व्यवस्था सरकारने त्या दिवसाची करावी.
एक दिवसात संपणार नाही.
सर, कसं आहे, आपल्यावरच ऑब्जेक्शन आहे. कलूस कडेगाव एवढंच तुम्ही धोरण तिथं अवलंबलं, इथं राज्यात कुठं डबल नाही का नाव, म्हणजे आपल्यावर हे जास्त हे केलेलं आहे
50 लोकांना नोटीस आली, 50ची 50 सगळं बोगस आहे, पण खोटं गाव बरं इथे सर, त्याची जबाबदार कोण घेणार?
तेच आहे ना, आता हा आहे ना, हा राहुल आहेत ना, त्यांना स्वतःला नोटीस आली, परिवारातल्या सगळ्यांना आली. आणि त्यांच्या घरातले काय म्हणले माहितीये का त्याला आज काय म्हटलं सांग तुझं आता साहेब.
नाही म्हणजे आम्ही येणार नाही ना आमचं.
दिवसभराचा सर रोजगार बुडणार आहे.
कोण कोणा म्हणले देणार?
आज प्यायला पाणी नाही पांडेश्वरमध्ये.
त्याच्यामुळे जे त्या ठिकाणी आढळले ना त्यांनी यायची गरजच नाहीये.
कुठं
तुमची लोक सांगत नाही ना साहेब.
तसं सांगितलंय का?
ते दिलेलं आहे निरोप आता.
आता सर याच्यावरती कारवाई झाली आणि सायली विठ्ठल मस्के 16 वर्षाच्या मुलीने मतदान केलं, हिचे वडील सरपंच आहेत.
16 वर्ष.
त्याच्यावरती आता कोर्टामध्ये केस चालू आहे, कोर्टाने आदेश दिलेला आहे तुम्हाला कारवाई करा, अजूनपर्यंत FIR सुद्धा दाखल नाही केलेली.
ह्या गोष्टी व्हायला पाहिजेत अगोदर.
आणि कोर्टाचा आदेश आहे शासनाचा.
आदेश
आणि ते शिवतारेंच्या शेजारी बसले होते प्रेस कॉन्फरन्सला.
नाही झाला सर आदेश, आदेश नाही झाला सर.
नाही, आदेश नाही झालं पण ते प्रूफ झालं ना सर.
सर नॉन कॉन्जिबल, वकील साहेब, नॉन कॉन्जिबल गुन्हा दाखल झालाय, मग मी बी अशी हजार बोगस नाव लावतो, नॉन कॉन्जिबल गुन्हा दाखल
नाही, तो विषय नाही हो. आता आपल्याला कारवाईचं काय ते
IPC मध्ये जे सेक्शन प्रमाणे असेल त्याच्याप्रमाणेच करावं लागणार ना त्याला.
सर तुम्ही 1950 22
त्या दिवशी आक्षेप घेणार हजर पाहिजे, नाही तर सगळ्या नोटीस कॅन्सल.
आणि आक्षेप घेणाऱ्यांना प्रशासनाने हजर ठेवलं पाहिजे.
नसला तर तुम्हाला नोटीस कॅन्सल करावं लागेल.
होय, एक मिनिट, आक्षेप घेणारे जे आहेत ना सर, 7 नंबर फॉर्म प्रमाणे त्यांना विनंती आहे 32,000 लोकांच्या वर त्यांनी उपस्थित राहावं, कारण त्यांचा आक्षेप आहे आम्ही प्रूव्ह करून दाखवू मी या पुरंदरच्या मातीतला आहे की नाही.
म्हणून तर निवडणूक आयोगाने आदेश दिला ना, कोणीतरी म्हणल्याशिवाय दिलाय का?
माळशिरसला 500 नोटीस.
आम्ही सर आहे ना, एक मिनिट, ऑन the म्हणजे ना मी रेकॉर्डवरती सर सांगतो प्रेसच्या, आम्ही निवडणूक आयोगाचे आयुक्त देशपांडे साहेब कुठं राहतात तेही काढले. तुम्ही जर नाही पैसे दिले आम्ही त्यांच्या घरी जाणार,
घरी जाणार आम्ही सगळे.
त्यांनी आम्हाला वेठीला धरलंय, त्यांच्या घरी जाऊन आम्ही पैसे घेणार. आमचे पैसे आम्हाला द्या, आमचा दिवस तुम्ही वायाला घालवले. आम्ही सगळे रोजगार करणारी मंडळी आहोत.
एक दिवसाचा, दुसऱ्या दिवशी राहिलं तर परत
एक नाही, तिथं गेलो तर परत 2-3 दिवसाचा द्यावा लागेल ना.
त्यांना पैसे काढले साहेब, त्यांना.
वन डेला हे संपणारच नाही ना.
ते गेले पण नाहीत तिकडं. तुम्ही त्याची शहानिशाही केलेली नाही. जे पुण्यात राहत आहेत.
एक मिनिट ऐका ना, शहानिशा होईल ना.
शहानिशासाठी तर आहे ना हे नोटीस.
पळस कडेगाव कुठे आहे त्यांना विचार.
बरं आता सर एक मिनिट, हे झालं जास्त वेळ सर. दुसरं एक विनंती, हे जे ऑब्जेक्शन आम्ही घेतलं लोळेंच्या वरती जे ऑब्जेक्शन घेतले आता किंवा इतर जी नावं आहेत ती पण आम्ही देतोय. प्लस आम्ही आहे ना, आम्ही स्वतः आमच्या यंत्रणेमार्फत व्हेरीफाय करतोय. आपणही आपल्या यंत्रणेला व्हेरीफाय करायला लावायचं. जर जर आपण आता दुबार नोंदणीची कामं सुरू केलेली आहेत तर माझी प्रशासनाला तळमळीने लोकप्रतिनिधी म्हणून विनंती आहे की ज्यांची दुबार नावं आहेत ती त्वरेने कमी करावीत. त्याच्यासाठी प्रशासन काय करणार आहे? तालुक्यामध्ये सुद्धा आहे ना सर, माझ्याकडे पानवडीला मतदान करणारा सासवडलाही करतोय, आंबेगावलाही करतोय आणि फुरसुंगीला पण करतोय.
आमच्या गावचा सरपंच.
हा, यांच्या गावचा सरपंच पण.
सर, वाघापूरची 100 नावाचे ऑब्जेक्शन आहे, अजून त्याच्यावर काही कारवाई नाही आहे. आपण यापूर्वीच घेतले सर, 2 वर्षापूर्वी तुमच्याकडे आक्षेप घेतले.
तो ज्यांनी ऑब्जेक्शन घेतलं तो आला नाही तर अर्ज तुमच्या निकाली काढला.
मला यादी द्या सर सगळं.
हा, मी यादी आणि ते सगळं आपल्याला ऑब्जेक्शन देतो माझ्या ह्याच्यामध्ये. हे पत्र मॅडमला द्या ना पण.
मी पाठवतो ना त्यांना.
हे आपलं येते आपल्या नावाचं, हे मॅडम.
मॅडमचं नाव, ओके.
होय साहेब, एक व्यक्ती दोन ठिकाणी नाव आहे, त्यांनी दोन ठिकाणी मतदान केलं असं सिद्ध केलं तर त्याला तुम्ही काय शिक्षा करणार?
एक वर्ष शिक्षा आहे.
हा?
सर, मला हे म्हणायचं आहे की सर, सर, वाघापूरच्या 100 लोकांच्यावर ऑब्जेक्शन घेतला होता.
तुमच्याकडून उत्तर अपेक्षित आहे.
ज्यांनी हरकत घेतली तो माणूस हजर नाही राहिला, अर्ज निकाली काढला. आता 32,000 लोकांवर आपण ऑब्जेक्शन घेतलंय. जर हरकत घेणारा हजर नाही झाला तर त्याच्यावर त्याचा बी अर्ज निकाली काढावा सर.
सरांनी सांगितलं त्याबद्दल करू.
पत्र देऊन बोलून तर घ्या.
तुम्ही आता पत्र द्या त्यांना, ज्यांनी कोणी फिर्याद दिली त्यांना हजर राहावं लागेल.
हे साहेबांना माहितीच नाही म्हणजे तुम्ही.
तर सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे.
चालेल.
Thank you.